मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला mutton pulao कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीने ते शिकवत आहे किंवा ते दाखवते आहे. हे बघा, यासाठी मी इथं अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. त्यानंतर मी पुदिना कोथिंबीर घेतलेली आहे, वाटणासाठी आलं लसूण घेतलेलं आहे आणि मटणाला लावायला कांदा आणि टोमॅटो पण घेतलेला आहे. आता आपण हे संपूर्ण स्वच्छ धुवून धावून घेतलेलं आहे. आता मी कुकरमध्ये हे पहिले मटण टाकते. मटण स्वच्छ धुतलेलं आहे. मटण ते टाकल्यानंतर मी हा आपला दोन कांदे चिरलेले आहेत मोठे, ते कांदे टाकून घेते आहे या मटणामध्ये. त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यानंतर मी पुदिना पण टाकलेला आहे. आता हा संपूर्ण टोमॅटो आणि कांदे हे सुद्धा या कुकरमध्ये टाकून घेऊया. आता संपूर्ण हे याच्यामध्ये मटणामध्ये हे आपण टाकलेलं आहे. आता मी यामध्ये थोडं मीठ टाकते, जे मटणाला लावून घ्यायचं आहे तर ते हे सगळं चोळून घेते आणि हे मीठ लावून घेते आणि कुकरला झाकण लावून याच्या मी चांगल्या एक 4-5 शिट्ट्या काढून घेते, म्हणजे आपलं मटण हे चांगलं शिजलं गेलं पाहिजे. आणि मी अशा पद्धतीने हा आपला कुकरच्या शिट्ट्या काढायला ठेवत आहे. आता मी इथं वाटणासाठी आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, परत कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर पुदिना घेतलेला आहे. अशा पद्धतीने याचं वाटण करून घेते आहे मिक्सरला. आणि आता हे आपलं वाटण झालेलं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करत जात जा. त्यानंतर बघा, आपलं शिजलेलं मटण मी इथं घेतलेलं आहे, काढून घेतलेलं आहे. मटण 90% शिजलेलं आहे. आता मी काही सुके मसाले घालून फोडणी करून घेते आहे. आता मी सर्वप्रथम कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे. या तेलामध्ये हा आलं, लसूण, कोथिंबीर, पुदिना असा हा वाटण केलेला आहे. हे पहिले आपण फ्राय करून घेऊया, म्हणजे चांगला हा मसाला शिजून घेऊया तेलामध्ये. अशा पद्धतीने तुम्ही माझ्या रेसिपीज बघतात, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि मी कशी बनवते तर मला तुम्ही सपोर्ट पण करा. मी अतिशय सोप्या पद्धतीने हे सांगत असते आणि अतिशय चविष्टही होतं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा याच्यामध्ये या मसाल्यामध्ये हळद टाकून घेतो आहे. हळद टाकून झाल्यानंतर हळद पण एक मोठा चमचा हळद अशी एवढी हळद आहे. त्यानंतर मी काही हा इथं गरम मसाला टाकते त्याच्यामध्ये. मी हा तयार करून ठेवलेला आहे, हा याच्यामध्ये घालते. हा माझा बिर्याणी मसाला पण आहे, हाच मी या पुलावामध्ये घालते.
आणि तो चांगला त्याच्यामध्ये एकजीव करून घेऊया. आता मी यामध्ये आपला पुलाव तिखट होण्यासाठी घरी केलेलं घरगुती माझं तिखट आहे, हे नॉनव्हेजसाठीच केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये पण गरम मसाला आहे, धने आहे, जिरं आहे, सर्वच आहे. तर हा सुद्धा मसाला आपल्या पुलावाला अतिशय चविष्ट बनवणार आहे, त्यामुळे हा सुद्धा मी एक मोठा चमचा भरून घेतलेला आहे. आता बघा, हा सगळा मसाला आपण तेल सुटेपर्यंत चांगला परतून घेऊया. बघा, अशा पद्धतीने सगळा मसाला परतून घेतलेला आहे. बघा, आता हा सगळा आपण परतून एकजीव करून घेतलेला आहे. आता या मसाल्यामध्ये हे आता आपण आपलं शिजवून घेतलेलं जे मटण आहे ते आपण या मसाल्यामध्ये घालूया. हे बघा, आता हे जे मटण आहे हे मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया. आपलं मटण हे एक 90% शिजलेलं आहे, म्हणजे खूप जास्त शिजलेलं नाही आहे, कारण आता आपल्याला हे मटण परत आपल्या भाताच्या बरोबर सुद्धा शिजेल. आता याला पहिले पाणी सुटेपर्यंत, सॉरी तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलेलं मटणाला पण. आता मी याच्यामध्ये हे तांदूळ घालते. मटणाच्या बरोबरीने मी 2 वाट्या तांदूळ, म्हणजे जवळजवळ हे सुद्धा अर्धा किलो तांदूळ आहेत. अर्धा किलो मटणाला अर्धा किलो तांदूळ. अशा पद्धतीने हे आपले तांदूळसुद्धा या मसाल्यामध्ये आणि या मटणामध्ये संपूर्ण फिरून घेऊया, म्हणजे तांदूळाला सुद्धा संपूर्ण मसाला हा लागतो. आणि शिजण्यासाठी पाणी घाल. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण तांदूळसुद्धा हलवून घेऊया. बघा, मी थोडंसं टेस्ट करून बघितलेलं आहे पाण्याचा, तर आपलं मीठ वगैरे सगळं बरोबर आहे. म्हणजे आता आपल्याला याच्यामध्ये काही घालायची गरज नाही, पण थोडंसं पाणी टाकावं लागेल, कारण काय तांदूळ हा फुलणार. अर्धा किलो तांदळाच्या मानाने पाणी थोडं आणखी टाकावं लागेल. थोडंसं मी पाणी अजून याच्यामध्ये ॲड करते आहे. आता आपण याला एक वेळेस परत हलवून घेऊया आणि आता आपण याला परत कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घेऊया. आता आपल्याला तांदूळासाठी फक्त 2च शिट्ट्या काढायच्या आहे, कारण आपला भात हा बारीक भात आहे, म्हणजे मी वाडा कोलम घेतलेला आहे याच्यासाठी, त्यामुळे पटकन होईल. झाला बघा, 2 शिट्ट्या केल्याबरोबर आपला भात तयार, रेडी झाला. असा आपला mutton pulao तयार आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. बघा तो कसा झाला आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा कसा झाला तो.
धन्यवाद.